आज रत्नागिरी खेड येथील SSC बोर्डाची इयत्ता 12वीची शालांत परीक्षा सुरू झाली. दरवर्षाप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. सहजीवन हायस्कूलच्या 12वी सेंटरमध्ये वैभव खेडेकर तसेच खेडचे अध्यक्ष जेसी संकेत आपिस्टे, जेसी रोहित ओतारी, जेसी गणेश राऊत, जेसी निशांत शिर्के, जेसी अमित गरुड, त्याच्याप्रमाणे साठे सर, गरुड सर, मुख्याध्यापक भोळे सर, वैभवी खेडेकर आदी उपस्थित होत्या.
त्या परिसरातील सगळे शिक्षक वृंद, भोळे सर, मुख्याध्यापक आणि सगळे विद्यार्थी. खरं तर हे दोन महत्वाचे टप्पे आहेत विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये, एक 10वी आणि दुसरी 12वी. आज 12वीचा आपला टप्पा आहे आणि आपण गेली 2 वर्ष जी मेहनत करताय, त्या मेहनतीचं फळ आजच्या परीक्षेने आपल्याला मिळणार आहे. म्हणून तुम्ही आपण जो अभ्यास केला असाल तो अभ्यास आजच्या पेपरच्या प्रत्येक पानावरती प्रत्येक कानाकोपरा भरून काढा. जेवढी पानं आपल्याला लिहिता येतील तेवढी पानं लिहा, कारण की ज्यावेळेला परीक्षक मार्क देतात त्यावेळेला त्या प्रश्नाच्या उत्तराला किती पेजेस आपण लिहिलेला आहे त्या सगळ्याला त्याच्यावरती मार्क ठरतात. त्यामुळे जेवढ्या सप्लिमेंट, जेवढ्या पुरवण्या आपल्याला घेता येतील तेवढ्या घेऊन त्या ठिकाणी लिखाण करावं असं मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. आपला आज शालांत परीक्षा इयत्ता 12वीची परीक्षा सुरू झालेली आहे. विद्यार्थ्यांच्या आयुष्यामधले दोन महत्त्वाचे टप्पे, एक 10वी आणि दुसरा 12वी. आज 12वीची परीक्षा सुरू होते. आज ह्या सहजीवन शाळेच्या ह्या प्रांगणामध्ये हे सेंटर आहे आणि जवळजवळ 600 विद्यार्थी इथे परीक्षा देत आहेत. या विद्यार्थ्यांनी 10वीचा टप्पा पार केलेला आहे आणि हा दुसऱ्या टप्प्यामध्ये आज परीक्षा देत आहेत. विद्यार्थी मेहनत घेत आहेत, शिक्षक त्यांना शिकवत आहेत आणि पालक त्यांना पाठिंबा देत आहेत, त्यांच्या पाठीशी उभे आहेत. आम्ही या समाजामध्ये राहतो आणि एक समाजाचा एक भाग आहोत, म्हणून दरवर्षी न चुकता अशा सेंटरवरती जाऊन आम्ही ह्या मुलांना शाबासकीची थाप देतो, त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे जाण्याची चालना देतो, त्यांनी आयुष्यामध्ये पुढे जावं, मोठं व्हावं, चांगला अधिकारी बनावं, एखादा व्यावसायिक चांगला व्हावं, अशा माध्यमातून आम्ही त्यांना शुभेच्छा देत असतो. आणि आम्हाला खात्री आहे की गेल्या अनेक वर्षाची आमची ही परंपरा, आमच्या शाबासकीच्या थापेतून अनेक विद्यार्थी ह्या खेड तालुक्यामध्ये घडले, अनेक चांगले सैन्यामध्ये अधिकारी झाले, अनेक चांगले व्यावसायिक झाले, अनेक उच्चपदस्थ अधिकारी झाले. आणि म्हणून त्यांना एक ऊर्जा चांगली मिळावी म्हणून JCI club असेल, आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे पदाधिकारी असू, सातत्याने दरवर्षी न चुकता या सहजीवन शाळेच्या सेंटरमध्ये येऊन आम्ही या विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप मारतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.